धुक्यामुळे अनेक वेळा लोको पायलट किंवा ट्रेन चालकांना ट्रॅकही दिसत नाही. अशा परिस्थितीत ते जीव धोक्यात घालून प्रवास करताना दिसतात. नुकताच एक व्हिडिओ समोर आलेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दाट धुके पसरलेले आहे. दाट धुक्यामध्ये ट्रेन पुढे जात आहे. व्हिडिओ पाहून अंदाज लावला जाऊ शकतो की ते इंजिनच्या आतून शूट केलेला व्हिडिओ आहे. व्हिडिओ पाहून हे समजू शकते की लोको पायलटसाठी ट्रेन चालवण्याचे काम किती कठीण होत आहे. व्हिडिओमध्ये इंजिनमध्ये अनेक प्रकारची बटणे दिसत आहेत. दरम्यान रेल्वे रुळावरून अतिशय वेगाने धावत आहे. धुक्यात विजेचे खांबही दिसत आहेत. दाट धुक्यामुळे रेल्वे ट्रॅकही नीट दिसत नाही, तरी जीव मुठीत घेऊन लोको पायलट ट्रेन चालवत आहे. अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त करत एका युजरने म्हटलेलं आहे की भारतीय रेल्वेला सलाम. दुसऱ्या युजरने म्हटलेलं आहे की याला म्हणतात डोळे बंद करून विश्वास ठेवणे. अनेक लोकांनी असंही म्हटलेलं आहे की या वेगाने सिग्नल कसा ओळखला जाईल. सध्या सोशल मीडियावरती या रेल्वेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एक लाख शेहेचाळीस हजाराहून अधिक लोकांनी या व्हिडिओला पाहिला गेलेला आहे.